लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडणारा आणि कमी पैशामध्ये पोट भरणारा पदार्थ म्हणजे वडापाव. वडापावचं नाव ऐकताच मस्त सुकी लाल चटणी, हिरवी चटणी सोबत खायला मस्त हिरवी मिरची आणि त्याचबरोबर चटपटीत असा वडा. मुंबईचा फेमस गाड्यावर मिळतो त्या पद्धतीचा वडापाव कसा करायचा, कमी वेळामध्ये कसा नियोजन करायचं ते सगळे टिप्स या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. पहिल्यांदा पाहूया हिरवी चटणी. तर इथे मी घेतलेलं आहे एक मिक्सरचं भांडं. इथे मी स्वच्छ धुवून पुसून घेतलेलं अर्ध बाउल इतकं पुदिना आणि त्याचबरोबर तेवढ्याच प्रमाणात म्हणजेच अर्ध बाउल इतकं कोथिंबीर घेतलेली आहे. कोथिंबीर घेत्या वेळेस थोडीसे देठाचा भाग घ्यायचं म्हणजे स्वाद चटणीला छान येतो. सोबतच आठ ते नऊ हिरव्या मिरच्या टाकून घेतलेल्या आहे कमी तिखटाच्या आणि दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या, दोन इंचाचा आलं, चवीपुरतं मीठ टाकून घेतले आहे, एक चमचाभर जिरे टाकून घेतलेलं आहे. चटणीला छान दाटसरपणा येण्यासाठी दोन चमचे फुटाण्याची डाळ टाकून घेतलेली आहे. फ्रीजमधलं थंड पाणी यामध्ये साधारण एक कप भरीतकं टाकून घेतलेलं आहे. सोबतच एक चमचाभर इथे मी लिंबाचा रस टाकून घेतलेला आहे. दोन चमचे इथे मी साखर टाकून घेतलेला आहे. रंग छान येण्यासाठी आणि रंग टिकून राहण्यासाठी इथे मी बर्फाचे दोन तीन खडे टाकून झाकण लावून जमेल तेवढं बारीक असं हे चटणी तयार करून घेतलेली आहे या पद्धतीने. तर या ठिकाणी मस्त दाटसर आणि त्याचबरोबर हिरवीगार अशी पुदिन्याची चटणी तयार झालेली आहे. आता फ्रीजमध्ये याला ठेवूया. वडापावची बाकीची तयारी होईपर्यंत आपल्याला फ्रीजमध्ये ठेवायचं आहे, जेणेकरून याचा रंग छान टिकून राहतो. यामध्ये दोन ते तीन बर्फाचे खडेसुद्धा टाकून घेतलेला आहे. आता तोपर्यंत भाजीची तयारी करून घेऊया. सुरुवातीला हिरवी चटणी तयार करून घेतल्यामुळे पटकन असं आपलं वडापावचं मिश्रण तयार झालं की लगेचच आपल्याला पावला लावून देता येतो. भाजीचा ठेचा तयार करण्यासाठी इथे मी दहा ते बारा हिरव्या मिरच्या, मुठभर कोथिंबीर, चमचाभर जिरे, दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या आणि एक इंच आलं घेतलेलं आहे. पाणी न टाकता याचा ठेचा तयार करून घ्यायचा आहे. तर भाजीसाठी इथे मी अर्धा किलो बटाटे आधीच उकडून ठेवलेलं होतं, तर सालं काढून उकडलेलं आहे, ज्यामुळे पटकन थंड झाले की आपल्याला मॅश करता येते. तर या ठिकाणी थंड झालेलं आहे, हाताने या पद्धतीने थोडंसं जाडसर असं मॅश करून घेतलेलं आहे. म्हणजे जेव्हा आपण वडा करतो त्यावेळेस त्यामध्ये मोठे चंक्स जर असतील तर खाताने मस्त लागतात. तर आता हे बाजूला ठेवूया. वड्यासाठी लागणारं बेसन पीठ भिजून घेऊया. तर इथे मी घेतलेलं आहे पाव किलो बेसन पीठ बारीक दळून घेतलेलं. आता यामध्ये टाकायचं आहे अर्धा चमचा हळद, चवीपुरतं मीठ, पाव चमचा खाण्याचा सोडा. तर खाण्याचा सोडा टाकल्यामुळे गाड्यावर ज्या पद्धतीचं वड्याला वरचं आवरण असतं त्याच पद्धतीचं आपल्या इथं घरच्या घरी तयार होतं. तर या ठिकाणी या पिठाला लागेल तसं पाण्याचा वापर करायचा आहे, एकदाच टाकायचं नाही. यासाठी लागणारं बेसन पीठ बारीक दळलेलं असायला पाहिजे, म्हणजे वडा मस्त तयार होतो. जर वरचं आवरण छान नसेल तर खायलाही वडा चांगला लागणार नाही. तर या ठिकाणी लागेल तसं पाण्याचा वापर करून इथे मी हे पीठ तयार करून घेतलेलं आहे. तर या ठिकाणी हे पीठ साधारण दहा मिनिटांसाठी झाकून ठेवूया, म्हणजे छान असं भिजल्या जातो. गुठळ्या राहू द्यायचं नाही हे लक्षात ठेवा. आणि दहा मिनिटं याला बाजूला ठेवणार आहोत. तर जरी असेल तर गुठळ्या परत आपण मिक्स करते वेळेस छान असं व्यवस्थित मिक्स होतो. हे पीठ कमीत कमी पाच मिनिटं तरी आपल्याला छान असं फेटून घ्यायचं आहे, म्हणजे हलकं फुलकं हे पीठ तयार होतं. तोपर्यंत याला झाकून ठेवूया. आता भाजीची तयारी करून घेऊया. तर इथे मी कढईमध्ये साधारण एक तीन चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं तयार करून घेतलेलं ठेचा यामध्ये टाकून घेतलेला आहे. सगळं छान अर्ध्या मिनिटासाठी परतून घ्यायचं आहे आणि त्याचबरोबर ठेचा तेलात परतवते वेळेस गॅसचा फ्लेम कमी ठेवायचा. सोबतच यामध्ये टाकूया पावडर मसाले. तर इथे मी टाकत आहे एक पाव चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला, एक चमचा भर धने पावडर, चवीपुरतं मीठ टाकून घेतलेलं आहे. मॅश करून घेतलेलं जे आलू होता किंवा बटाटा होता ते यामध्ये टाकून सगळं छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. सगळं छान व्यवस्थित मिक्स करून एक दोन मिनिटं परतून घ्यायचं आहे, म्हणजे सगळे फ्लेवर मस्त भाजीमध्ये उतरतात. तर या ठिकाणी थोडंसं हे भाजी कोरडं होईपर्यंत परतून घ्यायचं आहे, जेणेकरून आपण जेव्हा वडा करतो त्यावेळी जास्त असा ओलसर राहणार नाही. कारण छान तयार झाल्यानंतरच आपल्याला लिंबाचा रस यामध्ये टाकायचा आहे, जेणेकरून याचा खमंग फ्लेवर टिकून राहतो. लिंबाचा रस टाकून घेतल्यानंतर सगळं छान व्यवस्थित मिक्स करायचं. आता हे जे मिश्रण आहे थंड करायला बाजूला ठेवूया. थंड झाल्यानंतरच आपल्याला वड्याचा आकार देऊन घ्यायचा आहे. तर इथे मी घेतलेला आहे साधारण पंचवीस ते तीस लसणाच्या पाकळ्या, तर सालासहित घेतलेला आहे. तर आपल्याला मुंबईचा वडापाव म्हटलं की एक खास लाल चटणी असते, तीच चटणी तयार करून घ्यायचं आहे. त्यामुळे इथे इथे ह्या लसणाच्या पाकळ्याला आपल्याला ठेचून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी हे चटणी तयार करण्यासाठी आपल्याला शेंगदाणे जे आहेत तळून घ्यायचं आहे. तर इथे मी अर्धा कप शेंगदाणे तेलामध्ये तळून घेत आहे छान कुरकुरीत होईपर्यंत. तर या ठिकाणी छान कुरकुरीत शेंगदाणे झाल्यानंतर एका ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. तेल पूर्ण निथळल्यानंतरच काढायचं. सोबतच ठेचून घेतलेलं जे लसण आहे ते सुद्धा छान याचा थोडंसं कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला तेलामध्ये या पद्धतीने तळून घ्यायचं आहे. आता ताटामध्ये काढून घेऊया. इथे आपली भाजी थंड झालेली आहे. तर इथे आपल्याला वड्याचा आकार द्यायचा आहे. या ठिकाणी या भाजीचे आपल्याला सगळे या पद्धतीने चपटे वडे तयार करून घ्यायचे आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही गोल सुद्धा हे वडे तयार करून घेऊ शकता. तर या ठिकाणी पीठ भिजवलेलं जे होतं ते छान असं भिजल्या गेलेलं आहे. तुम्ही बघू शकता या पिठाला छान असं जाळी पडलेली आहे, म्हणजे पीठ छान भिजल्या गेलेलं आहे. चमच्याने आणखीन अर्ध्या मिनिटासाठी छान असं फेटून घ्यायचं आहे, जेणेकरून पीठ छान व्यवस्थित मिक्स होतो आणि जरी गुठळ्या यामध्ये असतील तर व्यवस्थित मोडल्या जातात. या पद्धतीचं इथे आपल्याला पीठ पाहिजे हे लक्षात ठेवा. जर जास्त घट्ट असेल तर वड्याचं आवरण जास्त जाड होतो आणि पातळ असेल तर त्याला व्यवस्थित कोटिंग होत नाही. तुम्ही बघू शकता मी जेव्हा हात बुडवत आहे पिठामध्ये त्यावेळेस व्यवस्थित असं पीठ खाली पडत आहे, म्हणजे आपलं हे पीठ छान असं तयार झालेलं आहे. तर लाल सुकी चटणीसाठी आपल्याला हे शेव तयार करून घ्यायचं आहे.
तर इथे मी तेल आधीच गरम करायला ठेवलेलं होतं. तर पिठामध्ये हात बुडवून या पद्धतीने इथे मी शेव किंवा बुंदी आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. तर तुम्ही चमचाने सुद्धा हे तयार करून घेऊ शकता तुमच्या आवडीनुसार. तर आता कढईमधलं हे शेव आपल्याला छान लालसर होईपर्यंत आणि कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचं आहे. गॅसचा फ्लेम मोठाच ठेवायचा आणि जेव्हा आपण हाताने यामध्ये शेवासारखं पाडून घेतो त्यावेळेस गॅसचा फ्लेम मोठा असायला पाहिजे, तेल छान कडकडीत असायला पाहिजे गरम, तरच छान व्यवस्थित कुरकुरीत हे शेव तयार होतो. या ठिकाणी इथे या पद्धतीचं शेव तयार झालं की ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. आता सोबतच आपण वडे तयार करून घेऊया. तयार करून घेतलेले जे वडे आहेत पिठामध्ये या पद्धतीने बुडवायचं आणि त्यानंतर आपल्याला तेलामध्ये टाकून घ्यायचं आहे. हाताने शक्यतो आपल्याला टाकून घ्यायचं आहे, म्हणजे व्यवस्थित असं हे वडे तयार होतात. आणि हाताला जर पीठ असेल तर तेलामध्ये पडतो आणि बारीक बारीक असे भजे यामध्ये पडले जातात, ते सुद्धा वडापाव खाते वेळेस मध्यभागी ठेवून द्यायचं, म्हणजे चवीला मस्त लागतो. कढईमध्ये जेवढे मावतील तेवढे आपल्याला हे वडे टाकून घ्यायचं आहे. गॅसचा फ्लेम मध्यम ठेवायचा आहे. दोन्ही साईडला लालसर होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचं आहे. सुरुवातीला चमचा लावायचा नाही. जेव्हा हे पीठ या वड्याला व्यवस्थित असं चिकटल्या जातो किंवा छान असं त्याला आवरण तयार होतो त्यावेळेसच आपल्याला चमचा लावायचा आहे. सुरुवातीलाच जर तुम्ही चमचा लावताल तर हे पिठाचं कोटिंग साईडला होऊ शकतो. छान असं हे तळल्या गेलेलं असं खात्री झालं की आपल्याला झाऱ्यावर काढून घ्यायचं आहे. छान लालसर असे हे वडे तळून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी हे वडे आपले मस्त बाजारात गाड्यावर मिळतो त्या पद्धतीचे तयार झालेले आहेत. बारीक शेव सुद्धा इथे बाजूला पडलेला आहे, ते सुद्धा काढून घेतलेलं आहे, ते सुद्धा ताटामध्ये काढून घेऊया. याच पद्धतीने सगळे आपल्याला वडे तयार करून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला तेल छान गरम असला पाहिजे आणि जेव्हा आपण वडे तळून घेतो त्यावेळेस गॅसचा फ्लेम मध्यम असायला पाहिजे. तर या ठिकाणी आपले वडे तयार झालेले आहेत, त्याला बाजूला ठेवूया आणि मिरचीला चीर देऊन घेतले होते ते सुद्धा तळून घेऊया. मिरची नसेल तर वडापाव खायचा मजाच येत नाही. छान हे तळून झाल्यानंतर यावर मीठ टाकून घ्यायचं आहे. तर तयार करून घेतलेलं जे भज्याचा शेव होता ते छान थंड झालेलं आहे. यामध्ये थोडंसं जिरे टाकून घेतलेले आहे. सगळं मी मिक्सरच्या भांड्यात टाकून घेतलेले आहे. दोन चमचे बेडगी मिरची पावडर टाकून घेतलेले आहे आणि चवीपुरतं मीठ टाकून घेतलेलं आहे. आता आपल्याला मिक्सरमधून या पद्धतीची चटणी तयार करून घ्यायचं. थोडंसं जाडसर असं ठेवायचं. मार्केटमध्ये किंवा बाजारात गाड्यावर मिळतो ज्या पद्धतीची चटणी त्याच पद्धतीने आपल्याला इथे तयार करून घ्यायचं आहे. मस्त सुखी लाल चटणी तयार झालेली आहे. तर थोडंसं शेव थंड झाल्यानंतर मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे हे लक्षात ठेवा.
तर इथे आपली सगळी तयारी झालेली आहे. पावसुद्धा कट करून घेतलेला आहे. तयार करून घेतलेलं हिरवी चटणी याला लावून घ्यायचं आहे. टाकायचं आहे लाल सुकी चटणी, तळून घेतलेला वडा आणि तळतानी जे बारीक भजे तयार करून घेतलेले होते ते यावर टाकून घ्यायचं आहे आणि सोबत खायला मस्त मिरची. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर अशाच मस्त नवनवीन रेसिपीजमध्ये भेट देऊया. तोपर्यंत नमस्कार, बाय.